नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपण सर्वांचं स्वागत. मी तेजस्विनी शर्मा. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी. वंचीत आघाडी हे प्रकाश आंबेडकर यांना उशिरा सुचलेले शहाणपण असून बाबासाहेब आंबेडकर यांचे केवळ नावाचेच ते वारसदार आहेत. त्यांना कोणतेही काम उभे करता आले नाही. ते फक्त बाबासाहेबांच्या नावाचा वापर केवळ राजकारणासाठी करत आहेत, अशी घणाघाती टीका अण्णाभाऊ साठे स्मारक समितीचे उपाध्यक्ष मधुकरराव कांबळे यांनी सांगलीत पत्रकार परिषदेत केली.
प्रकाश आंबेडकरांकडे कडून फार मोठी अपेक्षा या राज्याला होती, देशाला पण होती. परंतु आता आत्ता ह्या निवडणुकीच्या तोंडावर हा वंचि वंचितांचा विषय करणे माझ्या मते ते उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. आणि वंचितांचा वापर केवळ निवडणुकीपुरता किंवा प्रचारापुरता किंवा मतापुरता त्यांनी करू नये. त्यांना जर खऱ्या अर्थानंच सर्व पाहायचं असेल तर परमपूज्य बाबासाहेबांची सामाजिक समता आणि सामाजिक न्याय या विषयावर त्यांनी अध्ययन केलं पाहिजे. आणि अनुसूचित जातीच्या प्रत्येक घटकाला आपण न्याय देऊ शकतो का, पहिल्यांदा हे बघा. निवडणुकानंतरचा भाग आहे, पण माझी माहिती अशी आहे, कारण ते त्या जिल्ह्यात काम करतात, त्या जिल्ह्यातला मी आहे, त्यामुळे मला मला ही बो बोलण्याची अथॉरिटी आहे. आणि म्हणून त्यांनी आता यांचा वापर निवडणुकीपुरता करू नये, वंचितांचा, शोषितांचा. तर खऱ्या अर्थाने त्यांना त्यांच्यापर्यंत सामाजिक न्याय पोहोचवायचा असेल तर त्या भूमिका त्यांनी स्वीकारली पाहिजे. कसं आहे माहिती आहे का, कोणाचं आडनाव काय आहे किंवा कोण कोणत्या घरात जन्माला आलं हे काही तुमच्या हाती नसते. परंतु तुम्ही एखादा नेत्याचं जेव्हा नाव घेता तेव्हा त्यांनी सांगितलेला जो कार्यक्रम आहे, त्यांनी सांगितलेली दाखवलेली दिशा आहे आणि त्यांनी जे जो काही संदेश दिलेला आहे, विचार आहे, तो विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवणं किंबहुना तशा प्रकारचं अनुकरण करणं, अनुकरणही केलं पाहिजे ना. म्हणजे परमपूज्य बाबासाहेबांचं ना नाव त्यांच्याशी जोडलं गेलेलं आहे, पण त्याचं अनुकरण तसं नाही ना. त्यामुळे कसं आहे की केवळ नाव असून फायदा नाही, तर अनुकरण आणि तुमचे विचार ज्या पद्धतीने असतील तेही देखील महत्त्वाचं आहे. म्हणून प्रकाश आंबेडकर हे टोटली फेल झालेले आहे या विषयामध्ये.
खरे तर देवेंद्र फडणवीस आणि आपणच बाबासाहेबांचे वारसदार आहोत असं ते म्हणाले. प्रकाश आंबेडकरांना बाबासाहेबांचे नाव लावण्याचा अधिकार नाही असंही मधुकर कांबळे म्हणाले.
आता पहिल्यांदा ह्या राज्यामध्ये समतेचं राज्य येण्याची सुरुवात झाली आहे. म्हणून खऱ्या अर्थाने तर देवेंद्र फडणवीस किंवा मधुकर कांबळेच वारस आहेत त्यांच्या बाबासाहेबांचे आहेत. त्यांना बाबासाहेबांचं नाव घ्यायचा अधिकारच नाही आहे प्रकाश आंबेडकरांना.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक याच्याबद्दलही त्यांनी यावेळी सांगितले.
ते उपेक्षित ठेवलं होतं. परंतु ह्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मात्र ह्या विषय प्राथमिकतेवर घेऊन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचं स्मारक आंतरराष्ट्रीय दर्जाचं त्यांनी जाहीर केलं आणि ते चिरागनगर घाटकोपर जिथे अण्णाभाऊ साठे राहत होते त्या ठिकाणी ते प्रस्तावित केलेलं आहे. आणि त्यासाठी जी स्मारक समिती तयार झाली त्याचा सर्व कारभार मी उपाध्यक्ष आणि सदस्य सचिव म्हणून माझ्याकडे आहे. आणि ते करत असताना तिथे त्याची जी काही भव्यता आहे तिथे एकतर सर्व स्लम आहे, झोपडपट्टी आहे आणि अण्णाभाऊ साठेंच्या सोबत जे लोक राहत होते ते त्या ठिकाणी सर्व राहतात. तर त्या सर्व वीस हजार स्क्वेअर मीटरची ती जागा आहे. अजून एक पावणे दोन एकराचा एक पट्टा देखील आम्हाला त्यामध्ये मिळणार आहे. असं हे भव्य दिव्य स्मारक हे पंचेचाळीस हजार स्क्वेअर फूटचं ते बांधकाम असेल. त्याचं भव्य असं स्मारक अण्णाभाऊ साठेंचं लवकरच त्या ठिकाणी आपण आता सर्वे झालेले आहेत, सर्व प्रकारचे तीन चार प्रकारचे सर्वे होता, शेवटचा सर्वे आता आमचा चालू आहे. तो झाल्यानंतर लवकरच आपण ह्या ह्या तीन चार महिन्यामध्ये भूमिपूजन, स्मारकाचं फार मोठं काम आहे, ते मो वेळ लागेल, पण भूमिपूजन देखील करण्याची आपण आता तयारीमध्ये आहोत. लवकर.